Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत थंडीत त्वचेला मऊ आणि तजेलदार ठेवणारा घरच्या घरी एलोवेरा आणि कडुलिंबाचा हर्बल साबण तयार करूया. त्यासाठी मी एक एलोवेराचं एक पान घेतलेलं आहे. हे लिंबाची पावडर आहे, हे शाही गुलाब आहे आणि इथे मी ग्लिसरीन साबणाचा बेस घेतलेला आहे. त्याचे मी बारीक बारीक असे तुकडे केलेले आहेत. आता आपण हे एलोवेरा जेलचे कडेचे सगळं कापून घेऊया. आपण एलोवेराचे बारीक तुकडे करून घेऊया. हे एलोवेरा आपण बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. आणि मी एक चमचा ही नीम पावडर घेतलेली आहे, ती पण आपण त्यामध्ये टाकून घेऊया. एलोवेरा आणि नीम पावडरचा आपण अर्क काढून घेऊया. बारीक करून घेतलेले आपण मिक्सरला. एलोवेराचा ज्यूस आपण काढून घेतलेला आहे. आणि इकडे मी भांड्यामध्ये हे क्यूब्स आहेत ना ते टाकते आहे. इकडं कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. हे आपण त्यामध्ये वितळून घेऊया. आपला सोप बेस हा वितळलेला आहे, तो आपण आता खाली काढून घेऊया. नैसर्गिक सुवासासाठी आपण गुलाबाचा फ्रेग्रन्स ऑइल त्यामध्ये टाकूया, म्हणजे आपल्या साबणाला छान सुगंध येईल. आपण ते एकत्र करून घेऊया. आणि एलोवेरा आणि नीम आपण ते गाळून घेतलेलं आहे, ते लिक्विड पण आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि ते सुद्धा एकत्र करून घेऊया. आपला लिक्विड सोप हा तयार झालेला आहे, तो आपण साच्यामध्ये सिलिकॉन मोल्डमध्ये ओतून घेऊया. आणि हे असंच 5-6 तास ठेवून देऊया. आपण आता साबण आहे ते मोल्डमधनं काढून घेऊया.
मार्केटमधील किमतीपेक्षा कमी किमतीत घरच्या घरी ग्लिसरीनयुक्त एलोवेरा नीमचा साबण तयार होतो. हा साबण त्वचेचा थंडावा देतो, मुरूम कमी करतो आणि त्वचा नैसर्गिक चमकदार बनवतो. आपलं साबण बघा किती छान तयार झालेले आहेत. आता आपला हा साबण त्याचा फेस होतो की नाही ते आपण बघूया. बघा छान फेस होतोय आणि आपल्या साबणाचा नैसर्गिक सुगंध पण खूप छान येतोय. केमिकल विरहित आपला एलोवेरा नीम साबण घरच्या घरी तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.